नमस्कार, मी जयंत वाडकर. अ, मी तर या पा सीन या फिल्मचा एक पार्ट आहे. आता वेळ झाली. खूप कॅची नाव आहे आणि खूप अ, आता बऱ्याच ठिकाणी एवढं त्याचं प्र प्रमोशन म्हणण्यापेक्षा एवढी चर्चा चालू आहे. हा विषयच वेगळा आहे आणि हा असा विषय anantmahadevan घेऊन येतात. anantmahadevan नक्कीच जे फिल्म करतात त्यामध्ये मेसेज असतो, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न असतो आणि मी नेहमीच पार्ट असतो सरांचा. त्यामुळे अ, खूप ग्रेट लोक आहेत आणि दिलीप प्रभावळकर, रोहिणी हट्टंगडी दिग्गज लोक आहेत मराठीतले आमचे आणि हिंदीमधले सुद्धा. तर अ, यांच्यावर खूप काम करण्याची मजा आहे. मी खूप काम केलं या दोघांबरोबर आणि अ, दिलीप भैया तर ग्रेट आहेत. म्हणजे काही इतकी वास्तव फिल्म आहे, कुठेही अभिनय नाही, कुठेही काही नाही, इतकी सरळ अगदी त्याच्या अ, म्हणजे डिरेक्शन लेवलवर पण त्या- त्या पद्धतीने मांडली आहे सरांनी. त्यामुळे हॅट्स ऑफ टू एव्हरीबडी आणि ही फिल्म जरूर तुम्ही थिएटरमध्ये येऊन पहा असं मी म्हणेन. आणि खूप टच करणारी आहे, खूप मेसेज देणारी आहे की आ- आणि आपण बघतो ना, आज आपले आज ब- ब- आपले आईवडील असतात, आज कितीतरी लोकांना मुलं बघायला पण नाही जात, त्यामुळे त्यांना वृद्धाश्रम अमुक तमुक या गोष्टीमध्ये असतात. तर खरंच अ, खूप टची विषय आहे आणि तो विषय तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही सगळेजण येऊन थिएटरमध्ये ही फिल्म पाहाल. धन्यवाद.